अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, प्राप्त लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड रूपाने स्थिर करण्यासाठी तुम्ही ज्या काही सेवा आणि जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो कुठल्याही शुक्रवारपासून सलग तीन शुक्रवार तुम्हाला करायचा आहे. बघा, वर्षानुवर्षांपासून असणारी गरिबी किंवा अठरा विश्व असणारं दारिद्र्य, हे दारिद्र्य संपवण्यासाठी आणि गरिबी हटवण्यासाठी हा उपाय तुमच्या आयुष्यामध्ये अत्यंत, ज्याला म्हणतात ना की सोन्यापेक्षाही मौल्यवान असणारा हा उपाय आहे, जो तुमचं नशीब बदलवेल, धनाला तुमच्याकडे आकर्षित करेल आणि तुमच्या कष्टांना, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. धनलाभ होण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, अडलेला पैसा पुन्हा परत मिळण्यासाठी, लोकांनी उसने घेतलेले जे पैसे आहेत ते पुन्हा आपल्या मार्गाने परत येण्यासाठी, जर उद्योग व्यापार असेल तुमचा तर त्याच्यामध्ये तुम्हाला अधिकाधिक नफा मिळवण्यासाठी, चांगलं गिऱ्हाईक लागण्यासाठी, चांगला प्रॉफिट होण्यासाठी, एकंदरीत तुमच्याकडे धनाची आवक वाढवण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला हा उपाय कुठल्याही शुक्रवारपासून सुरू करायचा आहे. सलग तीन शुक्रवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. अजूनही बरीचशी घरं अशी आहेत की ज्यांच्याकडे किंवा ज्यांच्या घरात माता लक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती नाही आहे. बघा, बाकी दैवतांच्या मूर्ती असल्या तरी चालेल, पण माता लक्ष्मीची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये असावी, कारण तीच आपल्या घरात धन, धान्य, अन्न यांचा पुरवठा करते, आपल्या घरात सुख आणते, आपल्या घरात धनाला आकर्षित करते. म्हणून माता लक्ष्मीचं अधिष्ठान हे आपल्या घरात असणं अत्यंत आवश्यक आहे. सगळ्यात अगोदर शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी या दोघांपैकी कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी करणार असेल तर बाराच्या आत करा, संध्याकाळी करणार असेल तर बाराच्या पुढे करा. एक छोटं प्लेट घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये सगळ्यात अगोदर माता लक्ष्मीची जी मूर्ती, टाक, श्रीयंत्र जे असेल ते ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक छोटंसं भांडं किंवा एक छोटीशी अशी वाटी वगैरे घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. हे पाणी आणि हळद मिक्स करायचं आहे. एक चमचा घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने हे हळदीचं पाणी माता लक्ष्मीच्या प्रतिमेवरती अर्पण करायचं आहे. पण माता लक्ष्मीच्या प्रतिमेवरती अर्पण करत असताना तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या घरात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर असते. म्हणून चमच्याने चमचाभर तुम्हाला हे घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या प्रतिमेवरती ते अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला जवळपास सात वेळा करायचं आहे. म्हणजे सात वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणेस्तोवर थोडं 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 हे हळदीचं पाणी तुम्हाला माता लक्ष्मीच्या प्रतिमेवरती अर्पण करायचं आहे. फक्त तुम्हाला मी सांगते, व्यंकटेश स्तोत्र हे पंधरा वेळांचं असतं. एक वेळा म्हणायला दोन ते अडीच मिनिटं लागतील. सात वेळा म्हणायला जवळपास फक्त तुम्हाला दहा ते बारा मिनिटं लागतील. ठीक आहे, इतकं करून झालं. त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती थोडं स्वच्छ पाणी घालायचं, मूर्ती स्वच्छ पुसायची, एका चौरंगावरती किंवा देवघरातच जिथे तिचं स्थान असेल तिथे ठेवून द्यायची. मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करायचं, थोडे अक्षदा अर्पण करायचे, फुल अर्पण करायचं, सुगंधी अत्तर अर्पण करायचं. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर एका छोट्याशा वाटीमध्ये गोडाचा नैवेद्य ठेवायचा. काहीही गोड बनवा, शिरा असेल, शक्यतो धनप्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीला प्रसन्न करणारे करण्यासाठी बऱ्याचशा घरांमध्ये किंवा असं पुरातन शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की सफेद रंगाचा पदार्थ हा माता लक्ष्मीला अर्पण करावा किंवा माता लक्ष्मीला सफेद रंगाचा पदार्थ हा अत्यंत प्रिय आहे. म्हणून पांढरा शिरा, पांढऱ्या शेवयांची खीर, पांढऱ्या तांदळाची खीर, असा पांढरा काहीतरी, साबुदाण्याची खीर, असं काहीतरी माता लक्ष्मीच्या समोर नैवेद्य स्वरूप तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीची आरती करायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुमच्या शेजारी पाजारी आजूबाजूला कुठेही जर लहान मुली असतील, मुलं नाही लहान मुली, तर तुम्हाला त्यातल्या तीन मुली, पाच मुली, सात किंवा अकरा जेवढ्या शक्य असतील तेवढ्या, पण कमीत कमी तीन किंवा पाच मुलींना तुम्हाला तुमच्या घरी बोलवायचे त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही हे सगळं करणार आहात त्या दिवशी. म्हणजे सगळं पूजा सगळं झाल्यानंतर त्या मुलींना बोलवायचं, त्यांना एका चटईवरती बसायला लावायचं, त्यांना हळदी कुंकू करायचं, म्हणजे त्यांचं औक्षण करायचं. लक्षात ठेवा, या मुलींना माता लक्ष्मीचं स्वरूप समजून त्यांचं पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर वाण म्हणून तुम्ही एखादं फळ असेल किंवा एखादं फूल असेल, एखादं टिकल्यांचं पॅकेट असेल, छोटं भांडं, काहीही, तिघींनाही एक एक तुम्हाला काहीतरी असं वाण स्वरूपात त्यांना द्यायचं आहे. आणि थोडासा जास्त नैवेद्य बनवायचा आहे आणि त्यातील थोडासा नैवेद्य जो आहे म्हणजे थोडासा जे गोडाचं असेल ते तुम्हाला त्या तीनही मुलींना खाऊ घालायचं आहे. हा उपाय सलग तीन शुक्रवार तुम्हाला करायचा आहे. तीन शुक्रवार, तीन शुक्रवारांच्या आत तुमच्या घरात लक्ष्मी प्रसन्न राहील. तुमच्या घरामध्ये अडलेले धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीच्या प्रतिमेवरती ते हळदीचं पाणी अर्पण कराल तेव्हाही तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. लक्ष्मीचं पूजन कराल तेव्हाही तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आणि जेव्हा लहान मुलींना तुम्ही घरी बोलवाल, त्यांचं औक्षण वगैरे कराल तेव्हाही तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर औक्षण सगळं झालं, त्यांना त्यांच्या पाया वगैरे तुम्हाला पडायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला त्यांना त्यांच्या घरी वगैरे सोडून द्यायचं आहे. हा उपाय सलग तीन शुक्रवारी तुम्ही करा. तीन शुक्रवारांच्या आत तुमच्या घरात बरकत येईल, भरभराट येईल, तुमच्या घरात साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न राहील. ज्या घरात खरं तर छोट्या मुलींना लक्ष्मीचं स्वरूप समजलं जातं किंवा माता लक्ष्मीचं रूप दिलं जातं, माता लक्ष्मी समजून त्यांचं पूजन केलं जातं ना, त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. मी स्वतः घेतलेला हा अनुभव आहे. मी स्वतः या गोष्टी केलेल्या आहेत. मी जेव्हा हा उपाय केला होता, मी तुम्हाला सांगते, मी संध्याकाळच्या वेळी केला होता, कारण सकाळची भरपूर कामं असतात, सायंकाळचा वेळ थोडासा मोकळा असतो, त्यावेळेत आरामात ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. तुम्ही सकाळी संध्याकाळी दोघांपैकी कुठल्याही वेळी करा, पण या उपायाचा असंख्य पटीने सुंदर लाभ आहे. घरामध्ये जर बरकत नसेल, दरिद्रता खूप असेल, गरिबी हटत नसेल, व्यवसाय ठप्प झाला असेल तर हा उपाय तीन शुक्रवार मी सांगते म्हणून तरी करून बघा. तुम्हाला तीन शुक्रवारांच्या आत या उपायाचा जो सुंदर सुंदर लाभ होईल तो मला आपल्या या व्हिडिओमध्ये आवर्जून सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.